जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी हर्षद पठाडे आणि आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. सगे सोयरे हा निकष जातीच्या दाखल्यासाठी सर्वच प्रवर्गासाठी लागू करावा, लहुजी परिवर्तन सेनेच्या वतीनं तहसीलदारांना निवेदनपत्र. लहुजी परिवर्तन सेनेचे शिष्टमंडळ संस्थापक अध्यक्ष दीपक सोनवणे, हरिअलट आबासाहेब साठे, प्रकाश गायकवाड, संजय खडसे आदींनी उल्हासनगर तहसीलदार यांच्या मार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना एकोणावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निवेदनपत्र देण्यात आले. निवेदनात म्हणाले आहे की जातीच्या दाखल्याकरिता सगे सोयरे हा निकष लावण्यात यावा अशी मागणी राज्यभर केली जात आहे. तरी सदर मागणीला आम्ही पाठिंबा देत असून हा निकष अनुसूचित जाती, जमाती, ओबीसी, आदिवासी आदी प्रवर्गाला सुद्धा जातीचा दाखला याकरिता लावण्यात यावा. देश स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्षे झाली तरीसुद्धा या वर्गातील अनेक जातीतली लोक रक्ताच्या पुराव्याअभावी जातीच्या दाखल्यापासून वंचित आहेत. सदरचा निकष लागू झाल्यास या प्रवर्गाला सुद्धा जातीचा दाखला मिळण्यास सुलभ होणार आहे. तरी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, आदिवासी या प्रवर्गाला सुद्धा सदस्य हा निकष जातीच्या दाखल्यासाठी लावण्यात यावा असे निवेदन पत्र उल्हासनगर तहसीलदार यांना देण्यात आले. Bureau report, Janhit news Maharashtra, Ulhasnagar.
तहसीलदार कार्यालय या ठिकाणी निवेदनपत्र देण्यात आलेले आहे. तर या निवेदनपत्राबद्दल काय माहिती द्याल?
आज आम्ही लहुजी परिवर्तन सेना या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून मी दीपक सोनवणे, संजय खडसे, आबासाहेब साठे, प्रकाश गायकवाड आदी शिष्टमंडळाने तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन पाठवलं आणि निवेदनात सांगितलं की हल्ली जी मागणी होते की सगळे सोयरे या निकषाच्या आधारावर जातीचे दाखले देण्यात यावेत, तर त्या मागणीला आम्ही समर्थन दिलं असून ह्या मागणीनुसार O B C, S C, S T या प्रवर्गालासुद्धा सगळे सोयरे या निकषानुसार जातीचे दाखले देण्यात यावे, कारण की साठ सत्तर वर्षापासून महाराष्ट्रातले अनेक O B C, S C आणि एस टी प्रवर्गातील अनेक लोक हे जातीच्या दाखल्यापासून वंचित आहे पुराव्याअभावी. जर सगळे सोयऱ्याच्या निकषावर जर जातीचे दाखले देत असाल तर O B C, S C आणि एस टी या प्रवर्ग या प्रवर्गालासुद्धा सगळे सोयरे या निकषानुसार जातीचे दाखले देण्यात यावे, अशा प्रकारची मागणी आम्ही महाराष्ट्र शासनाकडे, मुख्यमंत्र्याकडे, तहसीलदार उल्हासनगर यांच्यामार्फत केलेली आहे.